नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज बुधवार 18 सप्टेंबर 2024. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती अशीच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये दुपारून मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यामध्ये आपण पाहिलं गेलं तर कोकणातील रायगड जिल्ह्यामध्ये आज दुपारून आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. रायगडमधील उरण, पेण, खोपोली, कर्जत, पनवेल या भागांना आज दुपारून आपल्याला पावसाची शक्यता दिसत आहे. त्यासोबतच आपण जर का पाहिलं गेलो तर मुंबई आणि उपनगरामध्ये सुद्धा आज दुपारून मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी हलक्या सरी पावसाच्या पडताना दिसत आहेत. ठाणे, कल्याण, डोंबिवली, वसई विरार या भागांमध्ये सुद्धा आज दुपारून आपल्याला काही भागामध्ये पाऊस पडताना दिसू शकतो. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील तर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या सरीचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यासोबतच आपण पाहिलं गेलं तर कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यांमध्ये आज आपल्याला पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी या भागांनासुद्धा पडताना दिसू शकतात. हवामान विभागाने येथे आज मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पडताना अंदाज आपल्याला सांगितलेला आहे. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की येथे आज मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पडत आहे. त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की काही भागांमध्ये आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणसुद्धा राहू शकते. आपण पाहायला गेलं तर कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या भागांमधील काही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पडताना भेटू शकतो. सांगली जिल्ह्यातील तासगाव, विटा, मायणी, कुची, जत या भागामध्ये आज ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या सरी आपल्याला पडताना दिसू शकतात. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. सातारा जिल्ह्यात काही भागांमध्ये आज जोरदार पाऊस तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. त्यामध्ये प्रतापगड, वाई, महाबळेश्वर या भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल, तर कोरेगाव, पाटण, उंब्रज, कराड या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पावसाच्या आज पडताना दिसू शकतात. हवामान विभागाने साताऱ्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आज वर्तवलेली आहे. त्यामुळे येथे ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या सरी पावसाच्या पडताना दिसतील. त्यासोबतच धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, उमरगा, बार्शी या भागाला आज पावसाच्या हलक्या सरी आपल्याला दुपारून पडताना दिसू शकतात. लातूर जिल्ह्यातील औसा, उदगीर, निलंगा या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा असा पाऊस या भागामध्ये सुद्धा आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यासोबतच पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला काही ठिकाणी पडताना दिसू शकतो, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणसुद्धा राहील. काही भागांना आज पावसाच्या पुणे जिल्ह्यातील हलक्या सरी आपल्याला पडताना दिसतील. आपण जर का पाहत असाल त्यामध्ये आपल्याला दिसेल मंचर, खेड, जुन्नर, चाकण, पुणे ग्रामीणमधील दौंड, बारामती, सासवड या भागांचा समावेश आहे. त्यासोबतच आपण पाहायला गेलं तर साताऱ्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज आपल्याला पावसाची शक्यता दिसत आहे. अहिल्यानगरमध्ये आपण पाहायला गेलं तर येथे सुद्धा आज विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण राहील. त्यासोबतच कर्जत, जामखेड, राळेगण, राहुरी या भागांमध्ये आज हलक्या सरी आपल्याला दुपारून पावसाच्या पडताना दिसू शकतात. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडताना दिसू शकतो. बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, गेवराई या भागामध्ये पाथरी आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. लागूनच असलेल्या परभणी आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार असा पाऊस पडणार आहे. नांदेड जिल्ह्यातील भोकर, भैंसना, कंधार या भागामध्ये आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पडताना दिसू शकतो. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. येथे सुद्धा आज पाऊस पडू शकतो. हिंगोली आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की या भागांना सुद्धा आज मुसळधार असा पाऊस दुपारून आपल्याला पडताना दिसू शकतो. यवतमाळ, वर्ध्यामध्ये, त्यासोबतच नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर येथील काटोल, सावनेर, रामटेक, उमरेड या भागांमध्ये आज जोरदार असा पाऊस दुपारून आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यासोबतच लागून असलेला गोंदिया, भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता आज दुपारून दिसत आहे. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. येथे पावसाची शक्यता फार कमी आहे. त्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी आज आपल्याला विखुरलेल्या स्वरूपाच्या ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या सरी आपल्याला पडताना दिसू शकतात. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात पाऊस आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.